हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंतचतुर्दशी पर्यंत श्री गणेशांचं जागृत अस्तित्व हे संपूर्ण पृथ्वीवरती सगळ्यांनाच प्रकाशाने जाणवत असतं. तर या चेतनात्मक लहरींचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि काही सेवा व उपाय आपल्या घरामध्ये करायचे असतात. तर असाच एक उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तर या उपायामध्ये आईने मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर या 10 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश उत्सव हा साजरा केला जातो. गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली आहे आणि या 10 दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा उपासना करायची आहे. कारण गणपती तत्व हे पृथ्वीवरती या 10 दिवसांमध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं आणि जेवढी सेवा उपासना आपण करू तेवढीच गणपती बाप्पांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर या 10 दिवसांच्या काळातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बऱ्याच जणी असं म्हणतील की आमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, मग आम्ही हा उपाय करावा की नाही? किंवा मग बऱ्याच जणांकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, काही जणांच्याकडे 5 दिवसाचा असतो. तर अशा वेळेस काय करावे? तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कितीही दिवसांचा गणपती बसवत असाल, समजा 1.5 दिवसाचा बसवत असाल, 5 दिवसाचा, किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची स्थापनाच करत नसाल पण तुमच्या गावाकडे गणपती बाप्पा बसत असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कारण हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता घरी जी सेवा उपासना तुम्हाला करायची आहे यासाठीचे 2 व्हिडिओ मी याआधी तुम्हाला शेअर केलेले आहेत. यासाठी तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल तर देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. तर हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तर आईने मुलांसाठी करायचा आहे. मुलं तुमच्या जवळ राहत असतील किंवा हॉस्टेलवरती राहत असतील किंवा बाहेर देशात शिकायला असतील तरी देखील आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता, संकटमोचन असं सुद्धा म्हणत असतो. तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्यावरती येणारी सर्व संकट दूर करत असतात.
आणि म्हणूनच आपल्याला या 10 दिवसांमध्ये जागृत गणपती तत्वाचा लाभ घ्यायचा आहे, सेवा उपासना करायची आहे, उपाय करायचा आहे. तर या 10 दिवसांच्या काळामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला जवळच असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे. मुलांविषयीची जी काही तुमची समस्या आहे त्यामध्ये मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा भरपूर कष्ट मेहनत ते करतात तरी सुद्धा त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही, किंवा जी मुलं भरपूर चांगलं शिकलेली आहेत पण नोकरीच्या शोधात आहेत आणि त्यांना म्हणावी तशी नोकरी मिळत नाही, खूप दिवसांपासून ते बेरोजगार असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता बरीचशी मुलं ही हॉस्टेलवरती राहत असतील तर त्यांच्या संरक्षणासाठी त्यांच्यावरचं विघ्न दूर व्हावं यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा उपाय तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं. आणि म्हणूनच सकाळी तुमची देवपूजा करून झाल्यानंतर तुमच्या गणपती बाप्पांची जर तुम्ही स्थापना केली असेल तर त्यांची विधिवत पूजन करून त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती वगैरे आणि ज्या काही सेवा तुम्हाला घरच्या घरी करायच्या आहेत त्या सर्व काही करून नैवेद्य वगैरे अर्पण करून मग तुम्हाला सकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणं शक्य झालं तर तुम्ही जाऊ शकता, किंवा मग तुम्ही संध्याकाळी सुद्धा म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस गेला तरीही चालेल. पण एक लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे की संध्याकाळी बाहेर पडत असताना घरी तुम्ही दिवा लावावा, गणपती बाप्पांची सेवा वगैरे करून घ्यावी आणि त्यानंतरच तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला एक दिवा सोबत घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे किंवा तेल सुद्धा तुम्ही घालू शकता. तेल घालत असाल तर तिळाच्या तेलाचा तुम्हाला वापर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अख्खे धणे घ्यायचे आहेत, थोडासा गूळ घ्यायचा आहे, मूग घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर या सर्व वस्तू तुम्हाला का घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे आता आपण जाणून घेऊयात. गणपती बाप्पा हे नवसाला पावणारे आणि प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जाणारे म्हणून त्यांची ख्याती आहे आणि त्यामुळे त्यांना प्रिय असणाऱ्या या वस्तू आपण मंदिरामध्ये दान केल्या तर तुम्हाला त्याचे खूप लाभ होणार आहेत. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर धणे आणि मूग ठेवण्यासाठी तुम्हाला घरातून 2 स्टीलच्या वाट्या न्यायच्या आहेत. जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही स्टीलच्या वाट्या तिथेच दान करायच्या आहेत आणि जर तुम्हाला स्टीलच्या वाट्या ठेवणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही द्रोणाचा वापर सुद्धा करू शकता किंवा तुम्ही अगदी साधा पेपरचा वापर केला तरीही चालेल. पेपरच्या तुम्हाला 2 पुड्या करायच्या आहेत आणि या 2 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. थोडासा गूळ एका पुडीमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये सगळ्यात आधी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा घेतला असेल तर त्या तुपामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तेलाचा घेतला असेल तर तिळाचं तेल घालून त्यामध्ये जोडवाती घालायच्या आहेत आणि या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आणि मनोकामना आहे तर ती गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर आपण ज्या वाट्या घेतलेल्या आहेत, आता तुम्ही स्टीलची वाटी घेतली असेल किंवा तुम्ही द्रोण घेतलेला असेल तर त्यातील सर्वात प्रथम आपल्याला एका वाटीतील धणे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि त्या धण्यांवरती आपल्याला गूळ ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये किंवा द्रोणामध्ये किंवा पेपरमध्ये तुम्हाला मूग घेतलेले आहेत तर ते अख्खे मूग तुम्हाला ठेवायचे आहेत आणि मनोभावे गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या अडचणी दूर व्हाव्या, तुमच्या मुलांच्या विषयी ज्या काही समस्या असतील त्यांच्यावरती आलेले जे विघ्न संकट आहे तर ते दूर व्हावेत यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या कशासाठी घेतल्या आहेत, ज्यामध्ये दिवा घेतलेला आहे आणि ज्या 3 वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्यांचं महत्त्व आपण आता जाणून घेऊयात. तर आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्यामधले घेतलेले आहेत धणे, जे आपण धणे घेतलेले आहेत तर ते अख्खे धणे, अख्खे मूग घेतलेले आहेत, गूळ आणि एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा घेतलेला आहे. दिवा ज्यावेळेस आपण प्रज्वलित करतो तेव्हा दिवा हा सात्विकता मांगल्याचं प्रतीक आहे. ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस अग्नीच्या साक्षीने गणपती बाप्पांकडे आपलं मागणं आपण मागत असतो. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो. दुसरी वस्तू जी आपण घेतलेली आहे ते म्हणजे अख्खे धणे. यानंतर आपण घेतलेले आहे ते म्हणजे अख्खे धणे. अख्खे धणे हे सुद्धा देवी लक्ष्मी इतकेच गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांच्या समोर अर्पण केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर या धण्यांवरती आपण गूळ ठेवलेला आहे तर गूळ सुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. गुळाचे आपण मोदक बनवत असतो, गूळ खोबऱ्याचे मोदक बनवतो. तर या सर्व आवडणाऱ्या वस्तू आपण ठेवल्यामुळे सुद्धा आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तिसरी वस्तू आपण घेतलेली आहे ते म्हणजे मूग. आता अख्खे हिरवे मूग म्हणजे हिरवा रंग जो आहे तर तो बुधाचा कारक आहे आणि बुध ग्रहाचे स्वामी आहेत गणपती बाप्पा. ज्या वेळेस आपण हिरव्या मुगाचा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्या इच्छा मनोकामना निश्चितचपणे पूर्ण होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर या वस्तू आपण गणपती बाप्पांजवळ अर्पण केल्यामुळे थोडा वेळ तिथेच बसून आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की या 10 दिवसांमध्ये जेवढी जास्तीत जास्त तुम्ही सेवा उपासना कराल तेवढी तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्यामध्ये तुमच्या मुलांच्या विषयी समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा तुमच्या पतीविषयी काही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे, ज्यामध्ये आपण 2 वाट्यांमध्ये धणे आणि मूग घेतलेले आहेत तर त्या वाट्या आपल्याला तिथेच दान करायच्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर त्या तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही स्टीलच्या वाट्याने किंवा तुम्ही पेपरमध्ये सुद्धा या वस्तू नेऊन ठेवू शकता. आणि जो दिवा आपण सोबत नेलेला आहे तर तो नेताना तुम्हाला मातीचाच न्यायचा आहे किंवा जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा हा नेला तरीही चालेल, कारण या सर्व वस्तू आपल्याला मंदिरामध्येच दान करायच्या आहेत. आणि गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीच्या या काळामध्ये कोणत्याही एका दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी करायचा आहे. मुलं मोठी असतील तरीही करिअरसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा जर तुम्हाला हा उपाय तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी करायचा असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. कारण या 10 दिवसांमध्ये किंवा या 10 दिवसांच्या काळामध्ये तुम्ही मनोभावे गणपती बाप्पांकडे जे काही मागाल ते तुम्हाला निश्चितचपणे मिळेल. फक्त कोणतीही सेवा करत असताना मनोभावे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वास ठेवून केली तर निश्चितच आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.